मध्ये काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या नावाजलेल्या अणदूरच्या जवाहर विद्यालयातही आजपासून नववी आणि दहावीचे वर्ग सुरू झाले. शिक्षकांनी कोरोना संबंधीची सगळी खबरदारी घेतली. विद्यार्थी आणि पालकांचा देखील पहिल्या दिवशी चांगला प्रतिसाद दिसून आला. रत्नागिरीमध्ये कोरोना नियमांचं काटेकोरपणे पालन करत शाळा सुरू करण्यात आल्या. सर्व मुलांना झिगझॅग पद्धतीने बसवण्यात आलं. शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यासह शिक्षकांना देखील मास्क बंधनकारक करण्यात आलाय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज जवळपास सहाशेच्या वर शाळा उघडण्यात आल्या. जिल्ह्यामध्ये तीन हजार तीनशे सत्त्याण्णव शिक्षकांची संख्या आहे, तर दोन हजार सहाशे शिक्षकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये एक्क्याऐंशी शिक्षकांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. अकोल्यामध्ये शाळा सुरू झाल्या, पण विद्यार्थ्यांचा मात्र अल्प प्रतिसाद दिसून आला. शाळा सुरू करण्याचे सरकारने आदेश काढले, पण महापालिकेकडून कुठलीही उपाययोजना करण्यात आली नाही, असा आरोप शिक्षकांनी केला. लॉकडाऊन काळामध्ये महावितरण कंपनीकडून अव्वाच्या सव्वा वीज बिलं देण्यात आली, त्यामुळे वीज बिलामध्ये सूट देण्यात यावी या मागणीसाठी वाशिम जिल्हा भाजपच्या वतीनं स्थानिक महावितरण कार्यालयासमोर वीज बिलाची होळी करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. मालेगावमधील भाजपा जिल्हाध्यक्ष सुरेश निकम यांच्या नेतृत्वात वीज बिलाची होळी करण्यात आली. सरकार विरोधामध्ये घोषणाबाजी करत वीज बिलामध्ये माफी करण्याची मागणी करण्यात आली आहे. नागपूर मुंबई राज्य महामार्गावरील केनवड गावाजवळ महामार्गाचं रुंदीकरण करण्यासाठी खोदकाम केल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली. परिणामी वाहतूक रहदारीस अडथळा होत असल्यामुळे वाहनधारकांना ताटकळत उभं राहावं लागते. नाथपंथी समाजानं आता आरक्षणासाठी आक्रमक पवित्रा घेतला. नाथपंथी समाजाला एसटी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावं या मागणीसाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून भीक मांगो आंदोलन करण्यात आलं. राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. इचलकरंजी शहरामध्ये एका गाडीला वेल्डिंग मारताना गाडीनं अचानक पेट घेतला, तर नागरिकांच्या सतर्कतेमुळे अग्निशमन दलानं लगेच आग आटोक्यात आणली.